एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग हॉटेल धाब्यांवर करडी नजर ठेवणार असून बेकायदेशीर दारू विक्री करणाऱ्या तसेच दारू पिणाऱ्या मद्यपींवर कडक कारवाई करणार असल्याची माहिती अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली आहे. नाताळ नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सहा पथके नेमण्यात आली असून परराज्यातील दारूच्या अवैध वाहतुकीवर करडी नजर ठेवण्यात येत आहे. तसेच ढाबा हॉटेलच्या अचानकपणे तपासण्या करण्यात येणार आहेत. ढाब्यावर दारू विक्री करणे, त्या ठिकाणी बसून दारू पिणे कायद्याने गुन्हा आहे. ज्या हॉटेल्सना न्यू इयर पार्ट्यांचे आयोजन करावयाचे आहे त्यांनी त्या ठिकाणी मद्याचे वितरण करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून रीतसर वन डे क्लब लायसन्स घ्यावे, अन्यथा अशा हॉटेल्सचे मालक व आयोजकांविरुद्धही कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली आहे.
व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्टींचे आयोजन करण्या करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील.